Man Dhaga Dhaga jodte nava या महा एपिसोडच्या भागामध्ये जबरदस्त असा ट्विस्ट आलेला आहे. ज्या क्षणाची आपण आतुरतेने सर्वजण वाट बघत होतो अगदीच तो क्षण एकत्र आलेला आहे. म्हणजे आपले आनंदी सार्थक हे केवळ आपल्या वडिलांच्या श्राद्धासाठी तरी एकत्र आले आणि त्या श्राद्धाने एकत्र येण्याच्या खूप मोठा असा सुखदासमोर सत्याचा उलगडा झालेला असतो. सार्थक आणि आनंदी या दोघांमध्ये नेमकं काय नातं आहे हे तिच्यासमोर तर शेवटी आलेलेच असते आणि हा सर्व नियतीचा खेळ आहे. तेव्हा आता पुढे सार्थक आणि आनंदी एकत्र कसे येतात आणि कोणत्या कारणामुळे ते एकत्र येतात हे पाहण्यासाठी हा व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की पहा. तेव्हा आता सार्थक आणि आनंदी हे तर एकमेकांवर खूप प्रेम करत असतात, परंतु आनंदी मात्र ही सुखदासाठी सार्थकवर तिचे इतके प्रेम आहे हे मात्र ती दाखवत नाही. सार्थकला आपल्या मनातून उतरवण्यासाठी काय प्रयत्न आहे काय नाही ते सर्व ती करत असते. सार्थकला सुद्धा स्पष्ट ती आपल्या तोंडावर बोलून दाखवते की सार्थक सर प्लीज तुम्ही माझा जीव जरी गेला तरीसुद्धा तो जीव वाचवण्यासाठी कधीही येऊ नका, कारण आत्ता माझ्या मनामध्ये तुमच्याविषयी कोणतीही अशी जागा मी ठेवलेली नाही. माझ्या मनातील सर्व आठवणी मी आता पुसून टाकलेल्या आहे. सार्थक तिला म्हटलेला असतो की आनंदी, काही झालं तरी कितीही प्रयत्न केला तरी मनातील आठवणी मात्र कधीही पुसता येत नाही. कितीही तुम्ही दाखवले तरीसुद्धा तुमच्या डोळ्यात अजूनसुद्धा ते प्रेम मला दिसते. तेव्हा मात्र आनंदीला आता काय उत्तर द्यावे आणि काय नाही ते समजत नाही. परंतु आनंदी ही सार्थकचा सुखदासमोर रागराग करत असते आणि ती सुखदासमोर ती कल्याणी आहेच हे दाखवण्याचा प्रयत्न करून सुखदा आणि सार्थकला एकत्र आणण्याचा प्रयत्न तर करत असते, परंतु मात्र नियती काहीही वेगळाच खेळ खेळते. मालतीला मात्र ही आशा असते की लग्न होणार होणार म्हणजे कुणाचे, सार्थक आणि सुखदाचे नाही तर सार्थक आणि आनंदीचे. हा खूप मोठा तिच्या मनाने तिला संकेत दिलेला असतो, कारण तिचे सुद्धा आता हे शेवटी खरेच ठरणार असते. परंतु घरातील कुणाला मालतीचे हे म्हणणे पटत नाही, कारण सर्वांना वाटत असते की आता लग्नाचा मुहूर्तसुद्धा निघलेला आहे आणि आनंदी पुरेपूर प्रयत्न करते की सार्थक आणि आनंदी वेगळे व्हावेत आणि सुखदा सार्थक एकत्र यावे. सुधाचा सुद्धा हा खूप मोठा असतो, परंतु आनंदीने सुद्धा सुधाला सांगितलेले असते की अगदी सर्व तुमच्या मनाप्रमाणेच होईल. परंतु सुधा ही आनंदीवर खूपच खुश असते, कारण तिने स्वतःहून इतका मोठा निर्णय घेतला आणि आपल्या मनाचा मोठेपणा करून सार्थक आणि सुखदा या दोघांना एकत्र आणले आणि सुधाची इच्छा तिने पूर्ण केली, म्हणून ती आनंदीवर खूप खुश असते. परंतु नियती काही वेगळाच खेळ खेळ खेळते, कारण आता सार्थकच्या बाबांचे हे श्राद्ध आलेले असते आणि त्या श्राद्ध श्राद्धाच्या दिवशी सार्थकला ते श्राद्ध पूर्ण करायचे असते, म्हणून त्याने एक खूप मोठा निर्णय घेतलेला असतो. तेव्हा गुरुजी म्हणतात की हे श्राद्ध तर जोडीने पूर्ण करावे लागेल. तेव्हा सार्थक पुढे तर खूप मोठा असा प्रश्न उभा राहतो, कारण सुखदाशी तर अजून त्याचे लग्न झालेले नाही, पण आनंदी आणि त्याचे लग्न झालेले आहे. अजूनसुद्धा ते एका विवाहबंधनात अडकलेले आहे, परंतु आनंदी हे मान्य करतील किंवा काय करतील म्हणून सार्थकला खूप मोठा असा प्रश्न उभा राहतो. बाबांचे श्राद्ध तर हे पूर्ण करावेच लागतील आणि ते केवळ माझ्या हातानेच व्हावे आणि केवळ आनंदीने त्यांना आत्तापर्यंत एक वडील या नात्याने सांभाळलेले असते, त्यांचा व्यवस्थित सांभाळसुद्धा तिनेच केलेला असतो. म्हणून बाबांची आनंदीवर खूप इच्छा असते, त्यांनी मनापासून आनंदीला सून म्हणून स्वीकारलेले असते. म्हणून सार्थक आनंदीला विनंती करतो, बाबा बाबांचे श्राद्ध आपल्याला जोडीने घालेले घालायचे आहे आणि त्यासाठी गुरुजींनी जोडीने बोलावलेले आहे आणि आपणच असे दोघे आहोत की बाबांशी आपले एक चांगले नाते आहे. तेव्हा अरविंदच्या आत्म्याला शांती मिळण्यासाठी सा आनंदीसुद्धा हे श्राद्ध घालण्यासाठी तयार होते आणि ठरलेल्याप्रमाणे गुरुजींनी सर्व विधीचा ही पूर्ण तयारी केलेली असते. पूजासुद्धा व्यवस्थित नदी गोदामाईच्या नदी तीरावर ठरलेली असते आणि सुखदाला हे सर्व माहिती नसते म्हणून आणि ह्या सुद्धा मंदिरात आलेले असतात, देवाचे दर्शन घेतात आणि त्याचवेळी सुधाने ठरवलेले असते की आता आपण सार्थकच्या लग्नाची सुद्धा पत्रिका असं गुरुजींना दाखवूयात. गुरुजींनी तर मुहूर्त काढला, परंतु सार्थक आणि सुखदाच्या लग्नाचा योग मात्र त्यांनी काढलेला नाही, म्हणून तिला कुठेतरी टेन्शन असते. म्हणून त्या गुरुजींकडे जातात आणि इकडे सार्थक आणि आनंदी ठरल्याप्रमाणे इकडे नदी तीरावर ते सारा श्राद्ध घालण्यासाठी येतात. सार्थकच्या बाबांच्या आत्म्याला शांती मिळावी म्हणून आनंदीसुद्धा तयार होते आणि दोघे नदी तीरावर येतात. गुरुजीसुद्धा आलेले असतात. गुरुजी त्या दोघांना विचारतात की आपण ज्या व्यक्तीचे श्राद्ध घालत आहोत त्यांच्याशी तुमचं नातं काय? तेव्हा सार्थक सांगतो की मुलगा, आणि लगेच गुरुजी विचारतात की ह्या कोण आहेत, यांचं आणि त्यांचं काय नातं होतं? तेव्हा सार्थक आनंदीकडे बघत असतो. नेमकं आता गुरुजींना काय उत्तर द्यावे हे त्याला समजत नाही, तरीसुद्धा तो हात जोडून गुरुजींना सांगतो की ह्या त्यांच्या सुनबाई होत्या. तेव्हा आनंदी सार्थककडे बघू लागते आणि त्याच वेळेस दोघेही हात जोडून अरविंदचे श्राद्ध घालण्यासाठी बसतात आणि नैवेद्यसुद्धा दाखवतात, तो सुद्धा जोडीने. ती फक्त ही हात जोडून सार्थककडेच बघत असते, परंतु जेव्हा गुरुजी सांगतात की हा नैवेद्य तुम्ही दोघं जोडीने वाहत्या पाण्यात सोडून द्या, तेव्हा सार्थक आणि आनंदी अगदी जोडीने तो नैवेद्य वाहत्या पाण्यात सोडतात. म्हणून अरविंदच्या बाबांच्या आत्म्याला शांती मिळते. तेव्हा ती सर्व पूजाविधी पूर्ण झाल्यानंतर इकडे सुखदाला मात्र एक खूप मोठी भविष्यवाणी गुरुजींनी सांगितलेली असते आणि ती भविष्यवाणी ऐकून तर सुखदा ही खालीच कोसळते. तर ती अशी भविष्यवाणी असते, सार्थकच्या लग्नपत्रिकेत दुसऱ्या लग्नाचा योगच नाही. हे ऐकल्यानंतर सुखदा खूप मोठा धक्का तर बसतो, परंतु सुधाही खाली चक्कर येऊन पडते, कारण तिला आता सार्थकच्या आयुष्यात फक्त आनंदीच आहे आणि आनंदीचंच आपल्याला सून म्हणून स्वीकार करावा लागेल. या धक्क्याने ती खाली कोसळते. परंतु गुरुजींनी तर आता हे खूप मोठे सांगितलेले आहे म्हणून ती सुद्धा या लग्नासाठी शेवटी तयारच होणार असते. परंतु सुखदाला मात्र अजूनपर्यंत माहिती नसते. तिला तर पूर्णपणे शंका आलेलीच असते की आनंदी आणि सार्थक म्हणजे या दोघांचे काहीतरी कनेक्शन आहे आणि या कनेक्शनचा सर्व हा कल्याणीताईच तरी सो बरोबर काहीतरी संबंध आहे याचा तिला संशय आलेला असतो. परंतु जेव्हा ती सुधाला खाली कोसळल्यानंतर उचलते, तिला व्यवस्थित एका ठिकाणी ठेवते आणि ती सांगण्यासाठी सार्थकला आलेली असते. परंतु जेव्हा सार्थक आणि आनंदी तो नैवेद्य पाण्यामध्ये सोडतात तर सार्थक हा आनंदीला म्हणत असतो की तुम्ही कितीही माझ्यापासून लांब जाण्याचा प्रयत्न जरी केला, माझ्याबरोबर असणारे नातं तोडण्याचा प्रयत्न जरी केला, परंतु नियती मात्र आपल्याला नवरा बायको म्हणून कधीही वेगळे होऊन देणार नाही. एक नवरा बायको असल्या कारणाने आपण कितीही वेगळे होण्याचा प्रयत्न केला तरी शेवटी आपण एकत्र येणार आहोत. तर हे ऐकून सुखदाला तर खूप मोठा धक्का बसतो, कारण आनंदी आणि सार्थक हे एकमेकांचे नवरा बायको आहेत आणि ही आपली कल्याणीताईच आनंदी आहे हे सत्य शेवटी सुखदासमोर आलेले असते. तेव्हा आता खूप मोठ्या सत्याचा उलगडा शेवटी सुखदाला झालेला असतो. सार्थक आनंदीचा हातात हात धरितो आणि आनंदीला अगदी जवळ घेऊन म्हणत असतो की तुम्ही कितीही लांब गेला तरी सुद्धा तुम्ही माझ्या बायको आहात आणि नियती शेवटी आपल्याला एकत्र आणणारच आहात, कितीही प्रयत्न केले तरी. तेव्हा सुखदाला समजते की सार्थक सरांची बायको ही आनंदी म्हणजे आपली कल्याणीताई आहे. तर ते ऐकून सुखदाला मात्र आणखीन धक्का बसतो. शेवटी सुखदा आता ऐन लग्नाच्या वेळीस हे सत्य सर्वांसमोर शेवटी घेऊनच येणार आहे आणि आता ती या लग्नातून अगदी आनंदी सार्थकला एकत्र करूनच ती आपल्या कल्याणी ताईला म्हणजे तिच्या जे हक्काचे सुख आहे ते परत मिळून देणार आहे आणि सार्थकला खुश करून त्याच्या हक्काचे जे प्रेम आहे आनंदीचे ते मिळून देणार आहे. यासाठी ती आता खूप असे प्रयत्न करणार आहे आणि हे सर्व ती विशालच्या मदतीने सर्व करणार आहे. तेव्हा आता सुखदा हे ज आनंदी आणि सार्थकच्या नात्याचं तिला उलगडा तर होणार झालेलाच आहे. तेव्हा आता पुढे काय काय होत राहणार हे पाहण्यासाठी आपल्या चॅनलला नक्की सबस्क्राईब करत राहा. धन्यवाद.